ओम नमः शिवाय. सद्गुरूंची गाथा. खऱ्या मुमुक्षूला परमात्म्याचा एकीव ज्ञानाने किंवा अनुमानाने होणाऱ्या ज्ञानाने समाधान होत नाही. कोकिळेच्या आवाजात जरी माधुर्य असले तरी तिचा कंठ फुटण्यास जसा वसंतऋतू यावा लागतो, त्याप्रमाणे मनुष्याजवळ ज्ञान जरी उपजत असले तरी ते फलद्रूप होण्यासाठी त्याला सद्गुरूपासूनच चालना मिळावी लागते. मनुष्य जन्माला येण्यापूर्वी त्याला पाषाण, वनस्पती, जलचर, पशुपक्षी हे सर्व जन्म फिरावे लागत असतात. त्या प्रत्येक जन्मातील संस्कार मनुष्याच्या अंगी वास करून असतात. त्यांचा नाश झाल्याशिवाय मनुष्याला देवपण लाभत नाही. तीर्थ, व्रते, दान, जपादी साधने कितीही केली तरी गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय मनुष्याला संस्कार बंधनापासून सुटता येत नाही. वास्तविक सुख अमर्यादितच आहे, पण स्वार्थाने भारून टाकल्यामुळे मनुष्य सुखाला पारखा झाला आहे. स्वार्थाच्या तडाख्यातून सुटण्यासाठी म्हणजे कायमचे सुखरूप होण्याकरिता सद्गुरूंच्या मार्गदर्शनाचीच आवश्यकता आहे. मासा अहोरात्र पाण्यात राहतो, परंतु कोलाटी मारल्याशिवाय त्याला त्याची तहान भागवून घेता येत नाही. तद्वत जीवात्मा जरी वस्तुतः आनंदरूप आहे तरी वृत्ती अंतर्मुख केल्याशिवाय त्यास आनंदाचा अनुभव घेता येत नाही. वृत्ती अंतर्मुख होण्यास सद्गुरूंच्या मार्गदर्शनाचीच जरुरी आहे. आत्मस्वरूप जरी सदा प्राप्त असले तरी स्वस्वरूपकार वृत्ती अप्राप्त आहे. करिता ती वृत्ती सद्गुरूपासून महावाक्याच्या उपदेशाद्वारे शिष्याने प्राप्त करून घ्यावी लागते. मात्र गुरु केवळ श्रोत्रिय किंवा केवळ ब्रह्मनिष्ठ असा एकदेशी नसावा, कारण अशा गुरूच्या बोधाने अज्ञानाचा समूळ नाश होऊ शकत नाही. करिता गुरु श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ, दयेचा सागर, केवळ लोकांच्या कल्याणासाठी झटणारा, पैशासाठी, कीर्तीसाठी अगर कोणत्याही हेतूसाठी आपल्या ज्ञानाचा विक्रय न करणारा असाच असावा, तरच त्यांच्याकडून शिष्याच्या भवभ्रमाचे निरसन होते. श्रोत्रिय गुरु म्हणजे शास्त्रज्ञ पुरुष. स्वतःस अनुभव नसताना दुसऱ्यांना शास्त्रार्थ सांगणारा तो म्हणजे एखाद्या आंधळाने एखाद्याला नदीपार करतो असे म्हणावे, त्याप्रमाणे समजावा. केवळ ब्रह्मनिष्ठ गुरु म्हणजे स्वतः ब्रह्मस्थितीचा अनुभव घेणारा, पण दुसऱ्यांना योग्य प्रकारे पटवून देण्यास असमर्थ असलेला तो म्हणजे एखाद्या पांगळ्याने एखाद्याला नदीपार नेतो असे म्हणावे त्याप्रमाणे समजावा. ब्रह्मनिष्ठ व श्रोत्रिय गुरू म्हणजे स्वतः परमानुभव घेऊन दुसऱ्याला युक्तिप्रयुक्तीने पटवून देऊन त्याचा भ्रम नाहीसा करण्यास असमर्थ असलेला असा पुरुष म्हणजे डोळस व पायाने चांगला सदृढ असून ज्याला उत्तम पोहताही येते त्याला एखाद्याला नदीपार करतो असे म्हणावे त्याप्रमाणे समजावे. अशा गुरूंची सुदैवाने जरी गाठ पडली तरी पतिव्रता स्त्री जशी पतीलाच सर्वस्व मानते तद्वत गुरु म्हणजे आपले सर्वस्व, गुरुवाचून अन्य दैवत नाही असे मुमुक्षूचे ठाम मत झाले पाहिजे. कारण गुरूंच्या ठिकाणी शिष्याचे प्रेम परिपूर्ण केंद्रित झाल्याशिवाय गुरुकृपा होत नाही. धौम्य ऋषींच्या जवळ उपमन्यू नावाचा एक शिष्य होता. तो रोज एक वेळ भिष्टान्न सेवन करून गुरुगृही गुरे राखण्याची सेवा करीत असे. एके दिवशी त्याला गुरु म्हणाले, उद्यापासून रोज भिक्षा मागून आणली की तू माझ्या पुढे ठेवीत जा, कारण गुरुने आधी भिक्षा घेतल्याशिवाय अन्नातील अपवित्रता नाहीसा होत नाही. बरे म्हणून उपमन्यू त्याप्रमाणे करू लागला. परंतु त्याने आणलेली सर्वच भिक्षा गुरु सेवन करू लागले. त्यामुळे भुकेची शांती करण्यासाठी उपमन्यू दुसऱ्यांदा भिक्षा मागून आणून जेवू लागला. हे गुरूंना कळल्यावर त्यांनी त्याचे भिक्षेला जाण्याचे बंद केले. त्यावर तो गाईचे दूध द्रोणभर पिऊन राहू लागला. एके दिवशी गुरु म्हणाले, तू दूध घेतल्यावर ते उच्छिष्ट होत असल्याने यथार्थ ते निरुपयोगी ठरते, म्हणून तू उद्यापासून गाईचे दूध घेत जाऊ नकोस. अशा तऱ्हेने गुरूंनी कित्येक दिवस त्याला उपवास करावयास लाविले तरी त्याच्या मनात गुरुविषयी किंचित देखील अनादर किंवा तिरस्कार उत्पन्न झाला नाही. पुढे तो वासराने गाईचे दूध प्यायल्यावर जो त्याच्या तोंडातून फेस गळतो तो ते सेवन करू लागला. जेव्हा उपमन्यूच्या अंगावर दिवसेंदिवस अधिकाधिक तेज दिसू लागले तेव्हा गुरूंनी सध्या तू आहार काय घेतोस असे विचारले. तेव्हा त्याने सत्य काय आहे ते सांगितले. गुरु म्हणाले, अरे हे तर फार मोठे तू पातक करीत आहेस. उद्यापासून तू तो आहार घेत जाऊ नकोस. त्यानंतर तो भुकेच्या वेळी एक द्रोण भरून रुईचा चीक सेवन करू लागला. तेणे करून उपमन्यूचे एकाएकी दोन्ही डोळे गेले. संध्याकाळी गायी गुरु गुरुगृही घेऊन येत असता वाट चुकून तो एका खड्ड्यात पडला.
गुरे आली पण परम सहनशील उपमन्यू अजून आला नाही असे म्हणून गुरू त्याला हाका मारीत चोहीकडे शोधू लागले. तोच उपमन्यूने सद्गदित कंठाने गुरूस ओ दिली. तेव्हा गुरू धावत गेले आणि त्यांनी त्याच्या हाताला धरून वर काढले आणि त्यास पोटाशी धरिले व मस्तकावरून हात फिरवीत त्याला अश्विनी कुमारचे स्मरण कर, म्हणजे तुला ते दृष्टी देतील असे सांगून धौम्य ऋषी आश्रमाकडे परतले. थोड्या वेळाने अश्विनीकुमार येथून तेथे हजर झाले. त्यांच्या कृपेने अभिमन्यू उपमन्यूला दृष्टी आली. त्यावर त्याच्या गुरुभक्तीची परीक्षा पाहण्याकरिता त्यांनी उपमन्यूच्या हाती घारगे व इतर खाण्याचे काही पदार्थ दिले आणि त्यास खाण्यास सांगितले. तेव्हा गुरूंना दिल्याशिवाय मी खाणार नाही असे तो म्हणाला. त्यानंतर त्याच्या गुरुभक्तीचे कौतुक करून अश्विनीकुमार अदृश्य झाले. उपमन्यूने सर्व घडलेली हकीकत आपल्या गुरूंना सांगून हातातील पदार्थ गुरूंना अर्पण केले. त्यासमयी गुरूंचे हृदय प्रेमाने भरून आले. त्यांनी त्याच्या भक्तीला संतुष्ट होऊन त्याच्यावर कृपावृष्टी केली. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.